कोकणवासियांसाठी गणेशोत्सव हा महत्त्वाचा सण असून त्यामुळे नोकरीनिमित्त बाहेरगावी असलेले कोकणवासी सहकुटुंबासहित गावाकडे येत असतात. मुंबई, सुरत, ठाणे, पुणे या ठिकाणी रोजगार निमित्त गेलेले कोकणवासीय हे गौरी गणपती या सणाकरिता मोठ्या प्रमाणात कोकणात येत असतात. दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. नोकरीनिमित्त मुंबई येथे आलेल्या कोकणवासियांचं गणेशोत्सवासाठी कोकणातील आगमन चालू झालं आहे. शनिवारी चोवीस ऑगस्ट रोजी मुंबई गोवा महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. कोकणवासियांचा प्रवास सुखकर होण्यासाठी माणगावमध्ये कडक पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. तर माणगाव शहरातील निजामपूर नाका येथे मुंबई, पुणे आणि गोवा अशा तीनही मार्ग एकत्र मिळतात. त्यामुळे गणपती, होळी आणि दिवाळीसारख्या सणांच्या काळात माणगाव शहरात प्रचंड ट्रॅफिक होत असते आणि दूर कोकणात जाणाऱ्या येणाऱ्या आणि व स्थानिकांना प्रवाशांचे मोठे हाल सोसावे लागतात. गणेश भक्तांचा प्रवास सुखकर होण्यासाठी सहा उपविभागीय पोलीस अधिकारी, दहा पोलीस निरीक्षक, बावन्न पोलीस उपनिरीक्षक आणि चारशे पाच अंमलदार मुंबई गोवा महामार्गावरती कार्यरत आहे. यावर्षी बस स्थानक हे सोयीच्या ठिकाणी हलवण्यात आलं असून मुंबईकडून येणाऱ्या बस या खिलार हॉटेल माणगाव व मुंबईकडे जाणाऱ्या बस आर्या हॉटेल येथे थांबवण्यात येत आहे. स्वयंसेवक हे सुद्धा वाहतूक नियंत्रणासाठी मदत करत आहे. तर अनधिकृत पार्किंग, वाहन लेन यावर पोलिसांची करडी नजर असून गणेशोत्सव शांततेत पार पडण्यासाठी माणगाव पोलीस अहोरात्र मेहनत करत आहे.